मैत्रिणीनो, श्रोते हो, डॉक्टर जयंत नारळीकर एक असामान्य व्यक्तिमत्व. बनारस विश्वविद्यापीठाच्या परिसरात त्यांचं बालपण गेलं. तीव्र बुद्धिमत्ता हीच एकमेव कसोटी मानल्या जाणाऱ्या केम्ब्रिज विद्यापीठात अत्यंत लहान वयात त्यांना प्रवेश मिळाला. अगदी तरुण वयात विज्ञान क्षेत्रातले जागतिक मान सन्मान प्राप्त करत जागतिक पातळीच्या वैज्ञानिकात त्यांनी अग्रस्थान मिळवलं. विज्ञान क्षेत्रात लौकिक यशाच्या अनेक वाटा खुणावत असतानाही संशोधनाची अवघड दिशा निवडण्याचं आव्हान पेलून दाखवत विज्ञान प्रसाराच्या ध्येयाने झपाटून त्यांनी काम केलं. पाश्चात्य देशात अनेक प्रकारच्या व्यवसायाच्या संधी येऊनही निग्रहाने त्या ओलांडत डॉक्टर जयंत नारळीकर मायभूमीच्या मातीशी आपलं जोडलेलं घट्ट नातं ओळखत भारतात पुन्हा परतले. आयुकासारख्या संशोधनाच्या आणि खगोल अभ्यासाच्या क्षेत्रात अत्यंत मूलभूत असं काम करणाऱ्या संस्थेची त्यांनी स्थापना केली. या संस्थेच्या रूपात प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावं असं एक काम त्यांनी उभं केलं. मात्र हळूहळू डॉक्टर जयंत नारळीकर त्यातून अलिप्त होत राहिले. हेही त्यांच्या एकूणच अद्वितीय अशा व्यक्तिमत्वाचा एक महत्त्वाचा पैलू. डॉक्टर मंगला नारळीकर त्यांच्या पत्नी, त्यांनी या सगळ्या प्रवासात डॉक्टर जयंत नारळीकरांना सावलीसारखी साथ दिली. आणि आज मैत्रिणीनो, श्रोते हो, दीपावलीच्या या पाडव्याच्या निमित्ताने या अत्यंत प्रगल्भ आणि तरीही लोभसवाण्या अशा सहवासाबद्दल बोलण्यासाठी दस्तूरखुद्द डॉक्टर जयंत नारळीकर आणि डॉक्टर मंगला नारळीकर आपल्या स्टुडिओत उपस्थित आहेत. नमस्कार आणि आमच्या कार्यक्रमात सर आणि मंगलाताई आपलं मनापासून स्वागत. मंगलाताई, मुलं जशी मोठी व्हायला लागतात तसं एक जनरेशन गॅप हा म्हणजे अपरिहार्य अशी गोष्ट पालक आणि पाल्याच्या जीवनामध्ये येते.
अगदी अगदी नक्की येते.
ती तुमच्या आयुष्यात कशी आली आणि त्याला तोंड देणारे आम्ही सगळेच पालक थोडे त्रासलेले असतो, तुमच्या बाबतीत काय घडलं होतं?
बऱ्याच वेळेला आम्ही विचार करून ठरवलं की ह्या मुली काय करतायत किंवा काय त्यांचे चॉईसेस आहेत ते साधारणपणे चांगले आहेत, ते आपण ॲक्सेप्ट करूया.
हं. हं. हं.
एक दोन ठिकाणी आम्हाला विरोध करून त्यांना सांगावं लागलं.
हं.
एक मला जे आठवतं आहे ते आम्ही पुण्याला गेलो होतो आणि आमची धाकटी मुलगी लीलावती, तिला टू व्हीलर पाहिजे होती.
हं.
पुण्याचे बहुतेक कॉलेजमध्ये गेलेले विद्यार्थी त्यांना आपली टू व्हीलर असते आणि तिच्या मैत्रिणीला नुकतीच मिळाली होती, त्यामुळे तिला आता फारच त्याची जरूर वाटत होती.
हं.
तर आम्हाला दोघांनाही वाटतं आणि जयंतचं तर अगदी ठाम म्हणणं आहे की टू व्हीलरवर जाताना प्रत्येकाने हेल्मेट घातलंच पाहिजे स्वतःच्या सुरक्षेसाठी डोक्याच्या.
हं.
तर तिला आम्ही सांगितलं, तू जर हेल्मेट घालणार असलीस तर आम्ही तुला घेऊन देतो. तर त्याला ती तयार नव्हती. ती म्हणाली आमच्या वर्गातली कोणीच मुलं घालत नाहीत आणि मग मी घातलं तर लोक मुलं थट्टा करतील माझी.
हं.
जयंतने सांगितलं नाही ते घालणार नसलीस तर आम्ही तुला नाही घेणार नाही टू व्हीलर, पण हेल्मेट घालून मुलांच्याकडनं थट्टा करून घेण्यापेक्षा मेले तरी चालेल असं काहीतरी ती बोलली.
हं. हं. हं.
तर खूप रागावले तिला आणि अगदी म्हणजे हात उगारण्यापर्यंत मारलं नाही पण इतका राग आला होता त्यांना.
हं.
त्यातनं मात्र मी मार्ग काढला. स्त्रीणाम अशिक्षित, मी अशिक्षित नाही आहे पण तरी स्त्रियांच्या जवळ एक खास चतुराई असते, ती आहे. तर मी काय केलं, तिच्या मैत्रिणीला प्राचीला नुकतीच एक महिना आधी स्कूटर मिळाली होती.
<chuckles>
मी प्राचीच्या आईला फोन लावला.
हं, हं.
म्हटलं शेवटी त्यांच्या आणि माझ्या भावना एकच असणार आहेत, त्यामुळे त्यांना मी विचारलं की अहो या मुली आता स्कूटरवरनं जाणार म्हणतायत, तुम्हाला नाही का वाटत? हो म्हणाल्या, मलाही वाटतं की त्यांनी हेल्मेट खरं म्हणजे घालायला पाहिजे, पण काय करायचं.
हं.
मग मी त्यांना म्हटलं चला आपण दोघीजणी मिळून आपल्या दोघी मुलींना बरोबर सक्ती करूया.
हं.
एकटीने हेल्मेट घालण्याची लाज वाटत असेल तर आपल्याबरोबर आणखी कोणीतरी हेल्मेट घालतंय आणि आपली मैत्रीण घालती असं म्हटलं तर ही जरा तयार होईल असं मला वाटलं.
बरोबर.
आणि आम्ही दोघी आयांनी आमच्या दोन्ही मुलींना ते कंपल्शन केलं, ते त्या मुलींनी मानलं आणि मग आमच्या लीलावतीला स्कूटर मिळाली.
हं.
आणि गंमत अशी की त्याच्यानंतर एक दोन आठवड्यांनी त्यांच्या वर्गातल्या आणखीन एका मुलीला एक मायनर ॲक्सिडेंट झाला.
<chuckles> बरं.
तेव्हा ह्या सगळ्या मुलींना आणि मग मुल मुलग्यांनाही पटलं की आपली चूक नसली तरीसुद्धा आपल्याला ॲक्सिडेंट होऊ शकतो आणि त्यासाठी आपण आपल्या डोक्याचं रक्षण केलं पाहिजे.
हं.
मग तो मुद्दा असा सोडवला गेला.
हं, हं. <chuckles> म्हणजे मला असं वाटतं घरातली स्त्री ही जी असते ती बऱ्याचदा आपल्या अंगभूत चतुराईचा उपयोग करून असे प्रश्न घरातले अ, सो सोडवू शकते.
हो, काही काही प्रश्न काही काही प्रश्न सोडवू शकते.
स्वयंपाकाच्या बाबतीत केम्ब्रिजमध्ये असताना तिथल्या एका लँडलेडीने तुम्हाला एक अ, पाककृतींचं पुस्तक भेट दिलं होतं.
मला दिलं आहे ते अजून आहे माझ्याकडे.
हो. <chuckles>
जयांचीच लँडलेडी होती ती आणि त्यांनी, मी आता स्वयंपाक करायला शिकते आहे, मला अजून अनुभव नाही, आता मी शिकते असं म्हटल्यावर त्यांनी मला विचारलं, म्हटलं हो द्या मला तुमचं.
हो, हो. हं.
त्यांना त्यांच्या आईनी त्यांना दिलेलं पुस्तक, म्हणजे ते खूप जुनं आहे, तर ते पुस्तक तिने मला प्रेझेंट दिलं आणि ते मी ठेवलं आहे.
हं, हं, हं.
त्या पुस्तकातल्या खरंच खूप चांगलं लठ्ठ पुस्तक आहे, आपल्याकडचं ते जे हजार पाकक्रिया आहे ना धुरंधरबाईंचं, त्या स्टाईलचं.
हो, हो. हं, हं. हं.
त्या पुस्तकाची सुरुवात की स्वयंपाकघरात गेल्यानंतर सुरुवातीला पिवळा साबण, बरं का, म्हणजे आता तुम्हाला पिवळा साबण म्हणजे तुम्हाला कोणाला लक्षात पण येणार नाही काय तर ते पिवळा साबण घेऊन आधी स्वयंपाकघराची फरशी धुवून काढा, हे पहिली इन्स्ट्रक्शन आहे.
हं. त्या ब्रिटिश अ, पुस्तकात.
<laughs> हो.
वाह!
हं. म्हणजे सगळीकडे माणसं आणि अ, हे सगळं सारखंच असतं. संस्कार सुद्धा सारखेच असतात.
हो, हो, हो.
<chuckles> सर, तुम्हाला मंगलाताईंच्या हातचा कुठला पदार्थ आवडतो खास?
पुष्कळ पदार्थ तसे आहेत.
<chuckles> आहे तसं.
कारण ते मला अमुक एक पदार्थ आवडतो असं म्हटल्यावर ते ती जाऊन ते कसा करायचं ते शिकून घेते.
हं. हं. अरे वाह! <chuckles>
आणि काही मी माझ्या सासूबाईंच्याकडनं शिकले, कारण त्या बनारसमध्ये इतकी वर्ष राहिल्यामुळे त्याही बरेचसे बनारसी पदार्थ शिकल्या होत्या.
हं. हं. हं.
तर त्यांच्याकडनं लवंगलता किंवा खास सामोसे किंवा
हं. हो.
पण
आपलं आपण बटाटे वडे म्हणतो ना, त्यांना ते चॉप म्हणतात तिकडे.
हं, हं.
तर ते तशासारख्या पदार्थांच्यासाठी एक खास चटणी असते चिंचगुळाची, ती चटणी किंवा असे काही खास बनारसी पदार्थ मी त्यांच्याकडनं शिकले.
हं, हं.
पण मी जेव्हा केम्ब्रिजला लग्न करून आम्ही जेव्हा परत गेलो तेव्हा माझ्या काही मित्रांना मी मधून मधून बोलवत असे जेवायला.
हं. हं, हं.
तर सु सुरुवात सुरुवातीला मला असं दिसून आलं की मेन्यू जवळजवळ तोच असतो.
हं. <chuckles>
<laughs> कारण दुसरे नवीन पदार्थ प्र प्रयत्न करून बघायचा धीर होत नव्हता.
हं.
एकदा एक भाजी मिश्र भाजी जमली, आपले वांग बटाटा गाजर सगळं घालून आपला मसाला टाकला, कांदा लसूण टाकली की भाजी होते, जमते.
हं, हं. हं. हं.
मग हे म्हणायचे, तुला एकच एवढी भाजी येते का? <laughs>
हां. <chuckles> पण मंगलाताई, अ, सरांनी आणलेल्या साड्या तुम्हाला आवडायच्या का? कारण त्यांनी तुम्हाला साड्या खास जाऊन खरेदी केल्याचे उल्लेख अ, मी वाचलेले आहेत.
हो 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 आणलेत त्यांनी.
हं.
जनरली छान असतात, चांगले असतात.
हं, हं, हं.
मग हळूहळू मी त्यांना सांगायला सुरुवात केली, फार भडक रंग नको किंवा <laughs> जर नसली तर बरं.
हां. <chuckles> हां.
<laughs> पण साधारणपणे चॉईस चांगला असतो त्यांचा.
हं, हं, हं. आणि अ, या सगळ्याला धरूनच असं विचारावंसं वाटतं की दिवाळी तुम्हा दोघांची कशी असते? दर दिवाळीला काही अ, वेगळं वैशिष्ट्यपूर्ण असं काही असतं का?
आम्ही आम्ही दोघंच जण घरात असतो त्यावेळेला आम्ही काही फारसं सेलिब्रेट वगैरे करत नाही.
हं. हं.
म्हणजे दरवाजावरती तोरण लावणं किंवा रांगोळी काढणं, घरी येणाऱ्या पाहुण्यांचं स्वागत करणं इतपतच असतं.
हं, हं, हं. हं.
परंतु जर मुली नातवंड असतील तर मग जरा जास्ती उत्साह येतो आणि काही काही पदार्थ करायला किंवा पाहुण्यांना बोलवायला.
हं. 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 हं, हं.
पण आम्ही खास धार्मिक असे लोक नाही, त्यामुळे आमच्याकडे फारसे धार्मिक समारंभ होत नाहीत.
हं. हो. हं. बरोबर. याच तुमच्या उत्तराला धरून मी सरांना असं विचारेन सर, की आपला देश, आपल्या देशातली जनता खूप मोठ्या प्रमाणावर कर्मकांडात अडकलेली आहे असं आपल्याला नेहमीच दिसतं चित्र. आत्ता तर तरुण मुलंसुद्धा म्हणजे सिद्धिविनायकाच्या देवळासमोर मोठ्या रांगेने उभी असतात, त्याच्यामध्ये तरुण मुलांची संख्या खूप जास्त असते. तर हे चित्र बदलण्यासाठी काय केलं पाहिजे?
त्याच्यामध्ये एकंदर कर्मकांड किंवा त्याच्या विरुद्ध कस कशा तऱ्हेने लढा करायचा, वैज्ञानिक दृष्टिकोन हा कसा प्र त्याचं वाढवत जायचं याबद्दल व्याख्यानं किंवा लेख वगैरे असं आणि वेगवेगळ्या लोकांनी केलेलं बरं दिसेल असं मला वाटतं.
हं, हं. हं, हं. बरोबर. म्हणजे विज्ञानाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणावर होणं हेच एक त्याला उपाययोजनाही असू शकते.
आणखीन एक वेगळ्या प्रकारचं कर्मकांड जे त्याच्यामध्ये रिलिजन बिलकुल नाही आहे, पण जे पुण्यासारख्या शहरामध्ये खूप कॉमन आहे ते म्हणजे हे हे जे पब्लिक लेक्चर्स वगैरे असतात, तर त्यामध्ये इतर बऱ्याच गोष्टी व्यासपीठावरती इतके लोक बसले पाहिजेत, प्रत्येकाला काही ना काहीतरी क्रेडिट देऊन तिथं आणायचं, त्यांचं खरोखर काही ग गरज नसते, परंतु अशा तऱ्हेनं करून मग ते समारंभाची लेंथ वाढत जाते आणि लोकांना उद्घाटन करायला बोलावलं की ते खुशीने येतात.
हां. हं, हं. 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 हं, हं. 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 हं.
तर त्यामध्ये मी असा नियम केला आहे की काही असली कामं करायची नाहीत.
हो. हं.
ते आता लोकांना हळूहळू माहीत झालं आहे.
हं, हं, हं. बरोबर आहे. शास्त्रज्ञाचा वेळ यामध्ये खूप वाया जातो आणि तसा तो जाऊ नये.
हो.
अगदी बरोबर आहे सर. आयुकाची जी आठ उद्दिष्ट आहेत त्यातल्या सगळ्यात शेवटचं उद्दिष्ट असं आहे की तळागाळाच्या समाजात विज्ञान पोहोचलं पाहिजे. तर त्या दृष्टीने आयुकाचे प्रयत्न कशा पद्धतीने सुरू आहेत?
नाही, आयुकाची स्थापना जी केली तिचं मूळ कारण असं होतं की खगोल विज्ञानात ॲडव्हान्स रिसर्च करायला तुम्हाला जे काही इक्विपमेंट लागते, डेटाबेस लागतो, ते ते सगळं कुठल्याही युनिव्हर्सिटीत मिळत नाही.
हं. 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 हं.
मग ते लोक आयसोलेटेड होतात.
बरोबर.
तर त्या सगळ्या युनिव्हर्सिटीजतर्फे आयुका हे बनवलेलं आहे असं म्हणायचं की तिथं सगळ्या युनिव्हर्सिटीजमधल्या ज्यांना ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांना इथं ये येऊन काम करायची मुभा आहे, त्यांना प्रवास खर्च आम्ही देतो वगैरे सगळं.
हं. हं, हं. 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 हं, हं.
तर त्याचा फायदा होऊन आता त्या विषयाचं ज्ञान आणि त्याच्यातलं रिसर्च तो वाढत चालला आहे वा आणि त्याची क्वालिटी इम्प्रूव्ह होते.
हं. बरं. ते तुम्हाला समाधानकारक स्थिती आहे.
ते समाधानकारक आहे.
बरं.
एक्स्ट्रा इंट्रोड्यूस केलं आयुकाच्या एकंदर जे जे
हं.
कार्यक्रम आहे त्याच्यासाठी.
काय काय त्याचे आयुकाचे declared aims, what it should do, त्यामध्ये हे पण घातलं की लोकांना अंधश्रद्धेपासून दूर कसं आणता येईल आणि त्याचा विशेष फायदा खगोल विज्ञानातर्फे होतो.
हं. हं. हं, हं. बरं. हं. हं, हं. हं. हं, हं. मंगलाताई, सरांची काही पुस्तकं तुम्ही म- इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट केलेली आहेत. हं.
<laughs> दोन्ही.
दोन्ही केलेलं आहे.
पण त्यांचं जे मोठं पुस्तक आकाशाशी जडले नाते हे खगोलशास्त्रावरती त्याची इंट्रोडक्शन करून देणारं जे खूप मोठं पुस्तक आहे त्याचं इंग्रजी मी ट्रान्सलेशन केलं आहे.
हं.
आणि दुसरं एक इंग्लिश पुस्तक त्यांनी आणि त्यांचे सहकारी अजित केंभावी यांनी लिहिलेलं होतं, त्याचं मराठी केलं आहे.
हं. हं. बरं.
त्याच्यामुळे दोन्ही केली आहेत ट्रान्सलेशन.
हो, हो. हं, हं.
आणि एक दोनदा तर गंमत अशी झाली की माझा फिजिक्सचा अभ्यास नाही आहे, शाळेनंतर मी फिजिक्सचा अभ्यास केलेला नाही, त्यामुळे त्यांचं मराठी मी ज्यावेळेला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केलं ते त्यावेळेला इंग्लिशच्या दृष्टीने जरी ठीक झालं असलं तरी ते वाचून ते हसायचे आणि ते वेगळं लिहायचे.
हं. हं. हं.
म्हटलं का? ते म्हणाले की हे जे ओरिजिनल इंग्लिश जे स्टेटमेंट आहे त्याचं मी मराठी ट्रान्सलेट केलं आहे, तुझं ट्रान्सलेशन थोडं वेगळं झालं आहे, त्यामुळे ते नॅचरली ओरिजिनल कोटेशन देणार ना.
हं. हं. हं, हं.
त्यामुळे अशी थोडी थोडी गंमत कधी कधी व्हायची,
हो, हो. पण अ, दोघांच्या सहजीवनामध्ये बऱ्याचदा काही अ, एकमेकांच्या गोष्टी न पटल्यामुळे वाद झाले, तर तेही बोलून सोडवत असा का?
कधी कधी बोलून तर कधी कधी सहन करून.
हां.
<laughs>
<laughs>
आता तुमच्या लक्षात आलं की मी एखादा मुद्दा जास्त विस्ताराने सांगते किंवा जास्ती बोलते, हे मितभाषी आहेत, त्यामुळे फोनवरती किंवा मैत्रिणी भेटल्या की माझ्या गप्पा चालतात, हे वैतागून निघून जातात पुढे.
हं. हं. हो. हं. <laughs>
<laughs> पण आता काय करणार, त्यांना ते सहन करायला पाहिजे ना. <laughs>
बरोबर. आणि मला असं वाटतं हे जसे वाद दोन्ही बाजूनी असतात तसं सहन करणंही दोन्ही बाजूनी असतं, तुम्ही आत्ता सांगितलंत.
हो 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 हो
पण एक जाणीव जी आहे आपल्या सहचरांनी आपल्यासाठी काय केलंय, ही जाणीवसुद्धा या सगळ्याच्या तळाशी असते. आणि अ, सरांच्या पुस्तकात आम्ही वाचलं की तुम्हाला योग्य वयामध्ये गणिताच्या संदर्भात जे काही करिअर करता येणं शक्य होतं, तिथे तुम्हाला घर सांभाळायचं होतं, संसार बघायचा होता, घरातल्यांचं बघायचं होतं, म्हणून तुम्हाला ते करता नाही आलं आणि याची खंत त्यांनी एके ठिकाणी व्यक्त केलेली आहे.
हो हो.
तर त्याबद्दल सांगा सर तुम्ही.
माझा विषय गणित, खगोल विज्ञान वगैरे आहे, परंतु इतर काही गोष्टीमध्ये माझं जर इंटरेस्ट असलं तर त्याचं ते त्यामध्ये मी समरस होऊ शकतो त्याचा.
हं, हं. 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 हं.
I can enjoy those. तर अशा तऱ्हेने केवळ एके ठिकाणी फोकस नसून आहे, स्प्रेड आहे.
बरोबर. हं. पण मग मंगलाताई, याचा अर्थ अजूनही आपली समाजव्यवस्था थोडीफार अशीच आहे की म्हणजे स्त्रीने आपल्या महत्त्वाच्या गोष्टी किंवा आपल्या आवडत्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवाव्यात आणि
मला पण ह्याच्यामध्ये आता बऱ्यापैकी फरक दिसतो. आता तुम्ही जसं सांगितलं, तर आता मी तुम्हाला तीन पिढ्यांच्यामधला फरक सांगते. आमच्या घरातल्या तीन पिढ्यांच्यामध्ये काय फरक झालेला तो.
हं.
माझ्या सासूबाई त्या संस्कृतच्या स्कॉलर होत्या आणि नेहमी म्हणजे स्कॉलरशिप्स मिळवलेल्या, प्रायझेस मिळवलेल्या.
हं. हं.
माझ्या सासऱ्यांशी लग्न झाल्यानंतर त्या बनारसला जे राहायला गेल्या, त्यावेळेला असं होतं की त्यावेळेला हॉटेल्स किंवा चांगली गेस्ट हाऊस नव्हती.
हं.
त्यामुळे युनिव्हर्सिटीमध्ये दुसऱ्या कुठल्या राज्यामधनं पाहुणे आले तर ते आपल्या राज्यातले कोण असतील त्यांच्या घरी उतरत असत.
हं, हं.
म्हणजे आता इकडचे पुण्याचे बेलवलकर ते नारळ नारळीकरांच्या घरी उतरले होते. ते संस्कृत तज्ज्ञ म्हणून विद्यापीठासाठी गेले होते. त्यांनी ज्या वेळेला बघितलं की माझ्या सासूबाईंचा संस्कृतचा अभ्यास चांगला आहे आणि त्यांची तयारी आहे, तेव्हा त्यांनी विचारलं होतं की तुम्ही पी एच डीसाठी एम एचं फर्स्ट क्लास होत्याच त्या, करताय का रजिस्टर, मी तुम्हाला गाईड करतो.
हं.
तर त्यावेळेला माझ्या सासऱ्यांनी त्याला विरोध केला होता आणि हे गणित विषयाचे मुख्य होते, पण त्यांचं म्हणणं की आमची मुलं लहान आहेत, अशा वेळेला जर ताईंनी अभ्यासाकडे आणखीन त्यांच्या पी एच डीकडे लक्ष दिलं तर मुलांच्याकडे दुर्लक्ष होईल, म्हणून सध्या मी त्याला विरोध करतो.
हं. हं.
माझ्या सासूबाईंना मग ते नाही त्यांनी केलं. ते म्हणजे कुठेतरी त्यांना ती खंत राहिली असणार.
हं.
याच्या विरुद्ध माझं लग्न झालं त्यावेळेला मी टी I F आरमध्ये ऑलरेडी रिसर्च असोसिएट म्हणून काम करत होते आणि आणखीन तीन चार वर्षांनी माझं पी एच डी पुरं होण्याची अपेक्षा होती. पण जयंतशी लग्न ठरल्यानंतर मी केम्ब्रिजला गेले, तर तिथे मला एका कॉलेजकडनं विचारणा झाली होती फेलोशिप वगैरे, पण मलाच ते कॉन्फिडन्स नव्हता की आपल्याला घर सांभाळून हे सगळं जमेल का, म्हणजे मी तिथे थोडीशी कमी पडले.
हं, हं.
आणि त्यावेळेला जयंतनी मला अजिबात प्रोत्साहन दिलं नाही बाहेरचं काम घ्यायला, कारण नुकतंच लग्न झालेलं, आणखीन त्याला सगळीकडे प्रवास वगैरे करण्याची हौस होती आणि त्याची अपेक्षा होती की सगळीकडे मी त्याच्याबरोबर जावं.
हं. हं.
मग एका ठिकाणी कामासाठी अडकून मी पडणं त्यालाही, पण मुळात मी पण नको म्हटलं होतं, माझ्यावरती काही सक्ती, मला काही त्यांनी तू करू नको असं सांगितलं नाही, कारण माझेही त्यावेळेला विचार तसेच होते की आधी घर आणि घरातली माणसं.
बरोबर. हं. हं, हं, हं.
पण आता तिसरी जनरेशन माझ्या मुलींची जर तुम्ही घेतलीत तर माझ्या तिन्ही मुलींनी ठरवलं की आपली पी एच डी पुरी झाल्याशिवाय आपण लग्नच करायचं नाही.
हं. हं.
म्हणजे करिअरचा कुठला तरी एक टप्पा आधी तो पूर्ण केल्यावरच आपण संसाराला सुरुवात करायची.
हं, हं.
दुसरं, त्यांनी आपले जे सहचर निवडले होते त्यांनाही आपल्या पत्नीचं करिअर करणं, अभ्यास करणं हे पूर्णपणे मान्य होतं.
हं, हं.
आणि आज ती तीनही जोडपी, माझ्या तीनही मुली आपलं करिअर व्यवस्थित करत आहेत आणि त्यांचे नवरे घरातल्या सगळ्या कामामध्ये सहभाग घेत आहेत. मुलांना बघण्यापासून ताण पडतो त्या दोघांच्यावरही ताण जास्ती पडतो, त्यांना फ्री टाईम कमी मिळतो, पण ते जे एक सहजीवनाने आपण हे सगळं करायचं आहे ही मला जाणीव निदान आपल्याकडच्या सुशिक्षित समाजात तरी दिसते, सगळीकडे अजून दिसत नाही, हेही मी मान्य करते.
हं. हं. नाही. हो. हो, हो. पण तो बदल घडतो आहे.
तो बदल घडतोय, होतोय, होतोय.
सूक्ष्म का होईना पण तो बदल घडतो आहे. नक्कीच. मंगलाताई, एक चांगल्या सहजीवनाचं अत्यंत आदर्श असं उदाहरण तुम्हा दोघांकडे बघून आम्हाला नेहमीच दिसतं. या चांगल्या समजूतदार सहजीवनाचं सूत्र कोणतं, आपण दोघंही सांगा.
नेहमी एक दुसऱ्याची आवड निवड जाणून शक्यतो त्या पाळाव्यात. तिथं कुठं तत्वाचा प्रश्न आला तर प्रश्न वेगळा, परंतु एरवी आपण टॉलरन्स Is the key असं म्हणतो. प्रत्येक वेळी तुम्हाला ते आव आवडेलच असं नाही, परंतु इतक्या गोष्टी आवडतात तर त्यामध्ये एखादी गोष्ट नाही आवडली तर काही हरकत नाही.
हं.
मला वाटतं की आपल्या जर बेसिक व्हॅल्यूज किंवा आपली जी मुख्य मूल्य असतात ती जर समान असली तर लहान सहान गोष्टींच्यामध्ये आपण एकमेकांची जरा कदर करावी, सहन करावं थोडं.
हं. बरोबर. हं.
आणि मग आप सहन करण्याचा एक सोपा उपाय म्हणजे त्याच्यावर सारखी टीका न करता त्याची थट्टा करावी.
हं, हं. <laughs> बरोबर. पण
पण पण थट्टा करून त्याला स्वीकारावं.
हां, बरोबर आहे. पण मग आपल्याला जे पोचवायचंय ते त्याच्यातनं पोचवताही येतं.
हो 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 मला हे फारसं आवडलं नाही आहे, पण मी थट्टा करून मी ते स्वीकारते, असं असं म्हणायचं.
<chuckles> हां. हो, हो, हो.
म्हणजे खोटं नाही बोलायचं. <laughs>
<laughs> अगदी खरं आहे. आत्ताच्या समाजामध्ये एकूणच अ, तत्व अ, निष्ठा किंवा काही सामाजिक संदर्भातून महत्त्वाच्या गोष्टी न पाळण्याची वृत्ती वाढते आहे. त्याची काय कारणं असतील असं तुम्हाला इतक्या वर्षांच्या या सगळ्या अ, प्रवासामध्ये काय वाटतं?
आणि आता वेगवेगळे प्रेशर्स लोकांच्यावर येतात आणि जसं पूर्वी housewife confined to the house, घरात घरचंच बघायची, परंतु आता तिला बाहेर ती कामं करते, अनेक गोष्टी कराव्या लागतात.
हं. हं. हं.
तेच जर तिला करायचं असलं तर घर सांभाळणं हे आणखीन एक्स्ट्रा जास्त जाणवायला लागतं, एक अवघड म्हणून.
हं. हं, हं.
म्हणून या सगळ्या चेंजिंग सर्कमस्टान्सेसला आपण जाणून जाण एकंदर ती समजून लक्षात घेऊन आपण पुढं काय करायचं ते ठरवायला पाहिजे.
बरोबर. पण एकूण सामाजिक मानसिकताच बदलली आहे अ, असं वाटतं का तुम्हाला? मंगलाताई काय सांगाल?
कठीण आहे ह्या प्रश्नाचं उत्तर, कारण समाजामध्ये आपण बघतो की एकूणच स्वार्थीपणा जास्त वाढतोय.
हं.
आणखीन एक प्रकारचा त्या स्वार्थीपणामध्ये थोडासा निर्लज्जपणासुद्धा डोकावतोय. म्हणजे लोकांना आपण जे केलंय त्याची फारशी लाज किंवा खंत वाटत नाही, हे पण आपल्याला वाटणारं दुःख आहे.
हो, खरं आहे अगदी. हं. हं.
पण तरी अजून चांगल्या प्रवृत्ती, सत्प्रवृत्तीची लोक पण आहेत. आणि शेवटी सत्याला सगळ्यात जास्ती महत्त्व द्यायला पाहिजे. हे आपण मूल्य आणि सत्य आणि ज्याला आपण टॉलरन्स, सहनशीलता, हार्डवर्क ह्या ज्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत त्यांचं महत्त्व आपण लहानपणापासून सगळ्यांच्यामध्ये रुजवायचा प्रयत्न केला पाहिजे.
हं.
अर्थात त्या ठिकाणी बोले तैसा चाले असेल तरच तो शिक्षक महत्त्वाचा ठरतो, हे हळूहळू कळतंच.
अगदी खरं आहे. हं, हं. हं, हं.
पण त्या मूल्यांना आपणच जास्त जपलं, आणखीन जास्त त्याला महत्त्व दिलं पाहिजे.
बरोबर. आपल्या पुढच्या अनेक पिढ्यांच्या भल्यासाठी हा विचार रुजवणं फार महत्त्वाचं आहे. मैत्रिणींनो, श्रोते हो, बाभ बोरकरांची एक कविता आठवतेय. देखणे ते चेहरे जे प्रांजळाचे आरसे, गोरटेवा सावळे त्या मोल नाही फारसे. तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, ओळती दुःखे जगाची सांडती चंद्रप्रभा. देखणे ते ओठ ते की ओविली मुक्ताफळे, आणि ज्यांच्या लाघवाने सत्य होते कोवळे. देखणे जे हात त्यांना निर्मितीचे डोहळे, मंगलाने गंधलेले सुंदराचे सोहळे. आणि पुढे बोरकर असं म्हणतात, देखणी ती पाऊले जी ध्यासपंथी चालती, वाळवंटातून सुद्धा स्वस्ती पद्मे रेखिती. चार महानगरांमधले माझे विश्व या आत्मचरित्रामध्ये जयंत नारळीकर असं म्हणतात की जेव्हा सरांनी आयुकामधनं निवृत्तीचा आग्रह धरला आणि त्यानंतर त्यांनी असं एके ठिकाणी म्हटलेलं आहे की आता माझं जगणं मी सुरू करणार आहे. तर मला असं वाटतं हा एक वेगळ्या पातळीवरचा प्रवास त्यांना सुरू करायचा होता. हा प्रवास आनंदाचा होता, समाजाशी देणं घेणं वेगळ्या पद्धतीने वाढवण्याचा होता, ते आणि गुणवत्ता पूर्ण करण्याचा होता. आणि मंगलाताईंबरोबरचं त्यांचं जे सहजीवन आहे ते अधिकाधिक, ज्याला आपण म्हणू शकतो की अधिकाधिक गुणवत्तापूर्ण, अधिकाधिक एकमेकांमध्ये गुंतलेलं असं सहजीवन कदाचित ते तिथे त्यांना अपेक्षित असेल. आणि आज मंगलाताईंशी आणि सरांशी गप्पा मारताना हे लक्षात आलं की ह्या अशा प्रकारच्या सहजीवनाची सुरुवात खूप आधीपासून झालेली आहे. आणि आता ते अत्यंत एखादा चंद्र जसा पौर्णिमेच्या दिवशी दिसत असतो तशा एका पातळीवर ते सहजीवन पोहोचलेलं आहे. याच्या पुढचा प्रवासही मंगलाताई आणि सर खूप आनंदाचा असू दे, आरोग्याचा असू दे, आणि जी जी कामं करायची तुमची इच्छा आहे ती सगळी कामं तुमच्या हातून पूर्ण होऊ देत. तुम्हाला जस जो प्रवास करायचा आहे, जी पुस्तकं वाचायची आहेत, एके ठिकाणी सरांनी हाही उल्लेख केलेला आहे की पुस्तकच वाचायची कितीतरी राहून जायला नकोत, ती पुस्तकं वाचायची आहेत. तर हे सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तुमच्या सगळ्या भावी योजनांसाठी सुद्धा आकाशवाणीतर्फे आणि आमच्या सगळ्या श्रोत्यांतर्फे, मैत्रिणींतर्फे खूप मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीसाठी शुभेच्छा.
मला असं वाटतं आमची दिवाळी खऱ्या अर्थाने साजरी झाली.
सायंकाळी वाट पाहतिलो जनासाठी, वाट पाहतिलो जनासाठी, अधीरपणान होशील साधी, अधीरपणान होशील साधी.